कोबीपासून आज मस्त आपण चटपटीत असा पदार्थ तयार करणार आहोत. चला तर मग वेळ न दवडता रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी मस्त असा ताजा एक कोबी घेतलेला आहे. कोबी आपल्याला ताजा मस्त असाच घ्यायचा आहे, नरम पडलेला किंवा खूप जुना झालेला कोबी आपल्याला इथे वापरायचा नाही आहे. तर इथे मी आता हा कोबी जो आहे तो किसून घेणार आहे. तर एक दीड कप आपल्याला हा कोबीचा किस वापरायचा आहे, त्यामुळे कोबी मी इथे किसून घेते आहे. कोबी तुम्ही व्हेजिटेबल चॉपरने चॉप करून घेऊ शकता किंवा मग मिक्सरला पण बारीक करून घेऊ शकता, पण कोबी असा मस्त छान असा बारीक करून घ्यायचा, म्हणजे मग आपला पदार्थ पण छान होईल. देठ मी काढून टाकलेला आहे आणि आता कोबी मस्त मी किसून घेतलेला आहे. अगदी एक समान असा कोबी चांगला किसून घ्यायचा. तर आता हा कोबी जो आहे तो आपण बाजूला ठेवून देऊया. आणि इथे आता मी एक बाउल घेतलेला आहे, त्या बाउलमध्ये इथे मी बेसन घेतलेलं आहे. ते इथे मी दीड कप बेसन वापरणार आहे. मात्र बेसन जे आहे ते चाळून घ्यायचं आहे, त्यामध्ये गुठळी असता कामा नये. यानंतर आपण किसलेला जो कोबी आहे तो कोबी दीड कप इथे मोजून घेतला आहे. जेवढं बेसन तेवढंच मी कोबी वापरलेला आहे. यानंतर कांदा घेतलेला आहे एक मध्यम आकाराचा, चांगला बारीक चिरून घेतलेला आहे मी. त्यानंतर आलं लसूण आणि मिरचीचा ठेचा घेतलेला आहे. इथे मी मिरच्या पाच सहा घेतलेल्या आहेत, दोन इंच आलं घेतलेलं आहे आणि लसूण पाकळ्या पाच सहा घेतलेल्या आहेत. यानंतर बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर घेतलेली आहे आणि हे सर्व आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपण हे मिक्स करून घेऊया. कोबीच्या वड्या तर तुम्ही नेहमीच बनवत असाल, पण हा पदार्थ एकदा जर का तुम्ही बनवलात तर नेहमी बनवाल, इतका मस्त हा पदार्थ तयार होतो. चला तर मग आता मी हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मी मीठ घालते आहे. त्यानंतर धणा पावडर घेतलेली आहे एक चमचा, जिरा पावडर घेतलेला आहे अर्धा चमचा, यानंतर ओवा घेतलेला आहे अर्धा चमचा, घरचा मसाला घेतलेला आहे मी अर्धा चमचा. इथे मी मिरच्या जास्त वापरलेल्या आहेत त्यामुळे मसाला कमी वापरलेला आहे. गरम मसाला घेतला अर्धा चमचा आणि पाव चमचा हळद घेतलेली आहे. आता इथे मी घेतलेलं आहे नारळाचं दूध. तर ओला नारळ जो आहे तो चांगला खोवून घेतला आणि त्याचं मिक्सरला मी दूध तयार करून घेतलेलं आहे. आता हे दूध आपण ह्यामध्ये वापरणार आहोत. तर थोडं थोडं करून हे दूध वापरून आपल्याला ह्याचं असं घट्टसर असं थोडंसं पीठ तयार करून घ्यायचं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, असं हे पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला जर नारळाचं दूध काढायचं नसेल तर तुम्ही ओला नारळ ह्यामध्ये वापरला तरीसुद्धा चालेल आणि मग साधं पाणी तुम्ही वापरू शकता. पण नारळाच्या दुधामुळे हा पदार्थ खूपच चवदार बनतो, त्यामुळे नारळाचं दूध अवश्य वापरा. आता हे पीठ मी इथे तयार केलेलं आहे. अर्धा ओल्या नारळाचं दूध मी इथे तयार करून घेतलं होतं, ते सर्व दूध मी इथे वापरलेलं आहे. आता हे पीठ आपण दहा मिनिटं विश्रांतीसाठी ठेवून देऊया. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करू. इथे एक मी डब्बा घेतलेला आहे आणि डब्याला मी तेल लावून घेते आहे. आता आपण केक जसा तयार करतो तसंच आपल्याला हे तयार करायचं आहे, त्यामुळे मी हा डबा तयार करून घेते. तर डब्या किंवा ट्रे तुम्ही वापरू शकता. तर ह्याला तेल लावून घ्यायचं व्यवस्थित.
त्यानंतर इथे मी घेतलेला आहे बटर पेपर. बटर पेपर नसेल तर तेल लावलं तरीसुद्धा चालेल, पण माझ्याकडे बटर पेपर आहे त्यामुळे मी बटर पेपर लावून घेते आणि वरून त्याला तेल लावून घ्यायचं, त्यामुळे हा पदार्थ जो आहे तो त्या डब्याला चिकटणार नाही. डब्याची तयारी झाली. आता आपण कुकरची तयारी करून घेऊया. इथे मी कुकर घेतलेला आहे आणि कुकरमध्ये मी मीठ घातलेलं आहे. हे मीठ मी केकसाठीच वापरते. मीठ नसेल तर नाही घातलं तरीसुद्धा चालेल, पण मीठ घातल्याने उष्णता जी आहे ती सर्वीकडे व्यवस्थित पसरते, समान पसरते, त्यामुळे मीठ मी इथे घातलेलं आहे. स्टँड ठेवलेला आहे आणि हा कुकर जो आहे तो आपण गॅसवर गरम होण्यासाठी ठेवून देऊया. आता सर्व तयारी झालेली आहे. इथे मी पाव चमचा बेकिंग सोडा घातलेला आहे आणि त्यावर अर्धा लिंबूचा रस घालणार आहे. बेकिंग सोडावर असं लिंबू पिळल्याने बेकिंग सोडा चांगला ॲक्टिव्ह होतो आणि आपला पदार्थ जो आहे तो चांगला जाळीदार बनतो, त्यामुळे लिंबू अवश्य पिळा. आणि आता थोडंसं मी इथे तेल घातलेलं आहे, छोटे दोन चमचे मी इथे तेल घातलेलं आहे, त्यामुळे हा पदार्थ जो आहे तो एकदम मस्त असा नरम राहतो. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि ही प्रोसेस जी आहे ती आपल्याला लगेचच करायची आहे, कारण एकदा का बेकिंग सोडा घातला की जास्त वेळ पीठ आपल्याला बाहेर ठेवायचं नाही आहे, ते लगेचच आपल्याला बेक करायला ठेवून द्यायचं आहे. तर आता हे पीठ मी मस्त असं तयार करून घेतलेलं आहे. आता डब्यामध्ये आपण हे पीठ घालूया. सर्व पीठ डब्यामध्ये आता आपण काढून घेऊ. इथे सर्व पीठ मी डब्यामध्ये काढून घेतलेलं आहे. डबा चांगला ठोकून घ्यायचा, म्हणजे मग त्याच्यामध्ये काही हवा वगैरे राहणार नाही. आता हा डबा जो आहे तो आपण कुकरमध्ये ठेवून देऊया. तर कुकरची शिट्टी जी आहे ती मी काढून ठेवलेली आहे. आता कुकर चांगला गरम झालेला आहे आणि हा डब्बा जो आहे तो ह्यामध्ये आपण ठेवून द्यायचा आणि झाकण लावून ह्याला आपण मंद आचेवर शिजत ठेवूया. तर केक कसा आपण बेक करतो तसंच आपण ह्याला बेक करून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही तव्यावर किंवा पॅनमध्ये पण हे करू शकता. तर आता इथे पस्तीस मिनटं मला झालेली आहेत. पस्तीस मिनटं मी ह्याला बेक करून घेतलेला आहे आणि आता टूथपिकने आपण ह्याला चेक करून घेऊया हे शिजलं आहे किंवा नाही. तर ह्याला बॅटर जे आहे ते लागलेलं नाही आहे, त्यामुळे समजायचं की हा व्यवस्थित तयार झालेला आहे. पण कुकर सध्या गरम आहे, त्यामुळे एक दहा मिनटं आपण हे कुकरमध्येच ठेवून देऊ आणि नंतर आपण त्याला बाहेर काढून थंड करून घेणार आहोत. ते एका स्टँडवर मी ठेवून देते आणि ह्याला चांगलं थंड करून घ्यायचं. तर इथे आता मी हे थंड करून घेतलेलं आहे. आता ह्याच्या कडा सोडवून घ्यायच्या आणि ह्याला डब्यातनं बाहेर काढूया. अशा प्रकारे हे उलट करून घ्यायचं. थंड झाल्याशिवाय हे निघणार नाही, म्हणूनच थंड करून घ्यायचं. तर इथे मी हे व्यवस्थित थंड करून घेतलं आणि आता पहा हे कोबीचं जे भानुलं आहे, कोणी भानुलं म्हणतं कोणी भानोळे म्हणतं, तर वेगवेगळी नावं असली तरी पदार्थ हा एकच आहे. तर आता हे भानुळं जे आहे ते मस्त असं तयार झालेलं आहे, अगदी जाळीदार, दिसायलाही सुंदर दिसते.
बघा, जसा केक असतो तसंच हे तयार झालेलं आहे. चला तर मग आता आपण ह्याला कट करून घेऊया. तुम्हाला ज्या आकाराचे पीस हवे असतील त्या आकारामध्ये तुम्ही ह्याला कट करून घेऊ शकता. तर आता मी कट करून तुम्हाला दाखवते हे किती मस्त झालेलं आहे. एकदम हलकं फुलकं झालेलं आहे, खायलाही स्वादिष्ट लागतं. एक पारंपरिक रेसिपी आहे. हे बघा, मस्त असं जाळीदार तयार झालेलं आहे आणि हलकं झालेलं आहे एकदम. तर मुलांना टिफिनला पण तुम्ही देऊ शकता. आता ह्याला मी कट करून घेते, ह्याच्या चांगल्या अशा वड्या तयार करून घेते आणि वड्या तयार झाल्यानंतर आपण ह्याला फ्राय करून घेणार आहोत. तर हे भानोळं जे आहे ते तुम्ही असंच पण खाऊ शकता, पण फ्राय केल्यामुळे ते आणखीन स्वादिष्ट लागते. तर आता इथे तुम्हाला दाखवते मी, बघा असं मस्त असं जाळीदार झालेलं आहे, हलकं फुलकं झालेलं आहे. तर ह्याच्या वड्या मी सर्व तयार करून घेतलेल्या आहेत. अगदी मस्त ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. आता आपण ह्याला फ्राय करून घेऊया. तर इथे मी तव्यामध्ये तेल घालून घेते आहे. अगदी हलकंसं आपण ह्याला फ्राय करून घेणार आहोत. मग वरून चांगलं मस्त असं कुरकुरीत आणि आतून जाळीदार असं मस्त लागते हे भानोळं. चविष्ट आहे, कारण आपण ह्यामध्ये नारळाचं दूध वापरलेलं आहे. तर ह्या वड्या बघा, मस्त अशा वड्या तयार झालेल्या आहेत. अगदी बिलकुल तुटत नाही ह्या वड्या, अगदी छान अशा वड्या पडलेल्या आहेत. आणि आता मध्यम आचेवर मी मस्त ह्याला फ्राय करून घेते. एक साईड चांगली क्रिस्पी तयार झाली की त्याला आपण उलट करूया. बघा किती मस्त ह्याला रंग आलेला आहे, छान खुसखुशीत ह्या तयार झालेल्या आहेत वड्या. आता दुसरी साईड पण आपण मस्त अशी खुसखुशीत तयार करून घेऊया आणि मग आपलं कोबीचं भानुलं जे आहे किंवा भानोळं जे आहे ते तयार झालेलं आहे. अगदी स्वादिष्ट लागते. तर एक चांगली पारंपरिक रेसिपी आहे. चला तर मग आपल्या ह्या वड्या ज्या आहेत त्या मस्त अशा तयार झालेल्या आहेत, त्या आपण काढून घेऊ. तर इथे मी मस्त अशा कोबीच्या वड्या तयार करून घेतलेल्या आहेत. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला जर नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. तर इथे आपलं हे कोबीचं भानुळं तयार झालेलं आहे, मस्त वरून कुरकुरीत आणि आतून जाळीदार. चला तर मग मी तुम्हाला एक वडी जी आहे ती चांगली तोडून दाखवते. बघा, वरून क्रिस्पी आहे आणि आतून किती सॉफ्ट तयार झालेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.